काल बिग बॉस मराठीच्या घरातून दिव्या शिंदेचं eviction झालंय. म्हणजेच तिला बिग बॉसने या घरातून निष्कासित केले आणि याचं कारण म्हणजे दिव्याने एका टास्क दरम्यान सदस्यांना धमकी दिली. मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. मी बाहेर जाऊन ती तलवार कुणावर चालवेन हे डिपेंड करतं की तुम्ही माझ्यावर किती आणि कसे बोलताय.
की मी बाहेर सरकार म्हणून वावरते आणि हातात तलवार ठेवते. भले ती तलवार आता घरी असेल, याचा अर्थ असा नाही की मी इथल्या गोष्टी विसरल आणि बाहेर जाऊन त्या गोष्टी विसरल. मी बाहेर जाऊन ती तलवार चालवेल, ती तलवार कुणावर चालवेल डिपेंड करतं की तुम्ही माझ्यावरती किती आणि कसे बोलताय.
अशी बिग बॉसच्या मूलभूत नियमांचं उल्लंघन करणारी धमकी दिव्याने या घरात दिली. त्यामुळे बिग बॉसने तिला या घराबाहेर केलंय. आता तिचा सोशल मीडियावर तिच्या तलवारीसोबतचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. कालचं दिव्याचं वागणं तुम्हाला पटतंय का आणि याविषयी तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा.